अ, आवि आयुर्वेद प्रतिष्ठान परतूर, आविष्कार साहित्य मंडळ आणि अभिरुची साहित्य मंडळ अ, यांच्या वतीनं याचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य डॉक्टर भगवानरावजी दिरंगे सर, आदरणीय आढाव साहेब, आदरणीय भानुदासरावजी कदम साहेब या सर्व सन्माननीय मंडळींनी आज या ठिकाणी अ, माझा अ, साहित्य सन्मान देऊन हा गौरव केलेला आहे. याबद्दल मी या सर्व मंडळाचं एकतर मनापासून ऋण व्यक्त करतो आणि सर्वात अधिक ऋण व्यक्त करतो परतूर या शहराचे, अ, इथल्या सर्व नागरिकांचे, कारण माझ्या आयुष्यातले अत्यंत महत्त्वाचे दिवस, माझं बालपण, माझं शालेय शिक्षण हे या शहरामध्ये गेलं. या शहरानं जे काही बळ मला दिलं, प्रोत्साहन दिलं, त्याच्यामुळं मी अ, वेगवेगळ्या निरनिराळ्या देशांमध्ये अ, भारताचं प्रतिनिधित्व करू शकलो. अ, मला सांगायला आनंद होतो की मराठी साहित्यिक म्हणून आणि भारतीय लेखक म्हणून अ, इजिप्त, चीन, टर्की, रशिया इत्यादी देशांमध्ये मला अ, सहभागी होण्याची संधी मिळाली. या ठिकाणी मला अ, माझं विचार व्यक्त करता आले आणि अलीकडं अ, रशियामध्ये मॉस्को या राजधानीच्या शहरामध्ये वर्ल्ड ऑर्गनायझेशन ऑफ रायटर्स ही जी जागतिक लेखक संघटना आहे, या संघटनेच्या वतीनं सिल्वर मेडल देऊन माझा सन्मान केला. युनेस्कोच्या गुडविल ॲम्बेसेडर अलेक्झांद्रिया ओचिरोवा यांच्या हस्ते हा सन्मान दिलेला देण्यात आलेला होता आणि यासाठी आदरणीय गुरुवर्य डॉक्टर दिरंगे सरांनी अ, हा सत्कार सोहळा परतूर शहरामध्ये आयोजित केला. मला असं वाटतं की लेखकाचं काम हे अ, माणसांना जोडण्याचं असतं. जेव्हा आजूबाजूला माणसं हे एकमेकांमध्ये जातीच्या, धर्माच्या, भाषेच्या, प्रांताच्या आणि वेगवेगळ्या देशांच्या नावावर भिंती उभ्या करतायत, तर त्या भिंती दूर करणं आणि माणूस म्हणून अ, वसुधैव कुटुंबकम हा जो आपला भारतीय मंत्र आहे त्याचा पुनरुच्चार करणं किंवा आपल्या रामदास स्वामींनी सांगितल्याप्रमाणे विश्वच माझे घर ही संकल्पना सांगणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आजच्या काळामध्ये तेच लेखकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा अ, Dirange sir, Adhav sir, doctor Bhanudasraoji Kadam साहेब यांच्याप्रती अ, ऋणनिर्देश व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आपल्या परतूर शहराचं भाग्य आहे हे बी.रघुनाथ स्मृती साहित्य पुरस्काराच्या निमित्तानं डॉक्टर पृथ्वीराज तौर आपल्या शहरात आले. तसं पाहिलं तर त्यांचं शिक्षण जवाहर नवोदय विद्यालय अंबा येथे झालं. परतूर शहराचं आणि त्यांचं अत्यंत घनिष्ठ असं नातं आहे. परंतु आज पृथ्वीराज तौर हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे लेखक म्हणून प्रसिद्ध झालेले आहेत. तुर्कस्तान, रशिया, चीन, अशा देशामध्ये त्यांना बोलवण्यात आलं. अलीकडचा आता त्यांनी उल्लेख केला की रशियामध्ये मॉस्को इथं त्यांचा फार मोठा सन्मान झाला. ते एक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अनुवादक म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत, साहित्यिक, कवी, लेखक म्हणूनही प्रसिद्ध आहेत आणि अत्यंत तळमळीनं विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम ते करतात. विद्यापीठाच्या विविध कमिट्यावर आहेत आणि असा एक मोठा माणूस, आंतरराष्ट्रीय ख्यातीचा माणूस बी.रघुनाथ स्मृती साहित्य पुरस्कार प्रदान करण्यासाठी आपल्या शहरामध्ये आला, त्याबद्दल खरोखरच त्यांचे आभार जेवढे मानावे, धन्यवाद त्यांना जेवढे द्यावे तेवढे कमी आहेत. राम निकम हे प्रसिद्ध असे ग्रामीण कथाकार आहेत. त्यांना आपण हा बी.रघुनाथ साहित्य स्मृती पुरस्कार प्रदान केला. तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही आपण त्यांचं मनोगत पुढे आपण घ्यावं अशी मी त्यां तुम्हाला विनंती करतो आणि आपल्या चॅनलला शुभेच्छा देतो की परतूरमधून तुम्ही एक फार मोठं काम करता. BOLTA MAHARASHTRA नावाचं जे चॅनल आहे, विविध अशा कलावंतांना, लेखकांना, राजकीय नेत्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रसिद्धी मिळवून दिलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आपलं चॅनल पाहिलं जातं. तुमच्या चॅनलला माझ्या वतीनं, बी.रघुनाथ साहित्य पुरस्कार समितीच्या वतीनं, आयुर्वेदिक प्रतिष्ठानच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय.
संस्कृती वाढली पाहिजेत. प्रत्येक गावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये वाचनालय सुरू व्हायला पाहिजेत. शासनाने त्यासाठी अनुदान द्यायला पाहिजेत. कार्यकर्त्यांनासुद्धा वाचन चळवळ विकसित केल्याशिवाय सुज्ञ नागरिक तयार होणार नाहीत.
येथे राम निकम सरांना अतिशय छान असा पुरस्कार मिळाला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज मी त्यांच्या या पुरस्काराविषयी त्यांचं मानपत्राचं वाचन केलेलं आहे. या मानपत्रामध्ये असं दिलं होतं की स्त्रियांचं जे जीवन आहे त्या जीवन जीवनावरती त्यांनी अतिशय प्रका अतिशय छान प्रकारे अशा वेगवेगळ्या लेखनातून त्यांनी स्त्रियांचं जे वर्णन आहे ते केलेलं आपणास दिसून येतं. आदरणीय राम निकम सर यांना या पुरस्कारा या हा पुरस्कार.